यवतमाळातील घाटंजी तालुक्यात येणाऱ्या मांडवा श्रीकृष्ण नगरीमध्ये रस्ता, पाणी आणि इतर समस्या घेऊन गावकरी उपोषणाला बसले. दरम्यान उपोषणकर्त्यांनी ग्रामसेवकाला मारहाण करण्याची घटना घडली होती, तर ग्रामसेवकाने एका महिलेचा विनयभंग केल्याची घटना समोर आली. ग्रामसेवक आणि गावकऱ्यांमध्ये घडलेल्या या प्रकाराची परस्पर विरोधी तक्रारी या घाटंजी पोलिसात दाखल करण्यात आल्या. तक्रारीवरून परस्परांविरुद्ध गुन्ह्याची नोंद सुद्धा घाटंजी पोलिसात करण्यात आली. श्रीकृष्ण नगरीतील समस्या घेऊन आता वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरली आहे. वंचितने घाटंजी पंचायत समितीवर धडक देत पाणी प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याची मागणी लावून धरली. मागणीवर तोडगा न काढल्यास वंचित बहुजन आघाडी सुद्धा श्रीकृष्ण नगरीतील गावकऱ्यांसोबत उपोषणाला बसेल असा गर्भित इशारा यावेळी गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आला. वंचितचे तालुकाध्यक्ष संगपाल कांबळे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या मोर्चात वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि श्रीकृष्ण नगरीचे गावकरी हे सहभागी झाले होते. संजय ढवळेसह Vilas Mahalle, G T V news Marathi.
या मोर्चाचं मुख्य कारण आहे, गेल्या एकतीस तारखेपासून मांडवा हेटी या गावाला आमरण उपोषण चालू आहे आणि हे एकतीस तारखेचाच विषय नसून गेल्या एकशे पन्नास वर्षापासून हे हेटी गाव वास्तव्यास आहे. आजपर्यंत त्या गावामध्ये रस्त्याची व्यवस्था नाही, हे अतिशय खेदाने सांगावं लागते. आणि एकतीस तारखेला दीडशे वर्ष ज्या गावामध्ये रस्ता नाही अशा गावाच्या दीडशे वर्षाच्या नंतर सुद्धा जर रस्त्याच्या मागणी करत असेल गावकरी, त्या गावावरती इथलं जर प्रशासन, इथलं पोलीस अधिकारी, इथलं प्रशासकीय अधिकारी जर गुन्हे दाखल करत असेल तर हा पंच्याहत्तर वर्षामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतोय, अमृत महोत्सव साजरा करतो आहे, खऱ्या अर्थाने हा भारत देश स्वतंत्र झाला का हा प्रश्न आमचा इथे आहे. जर दीडशे वर्षानंतर जर तुम्ही रस्ता देत नसेल, रस्त्याच्या मागणीसाठी जर आंदोलन करत असेल, त्या आंदोलकावरती जर तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर ही लोकशाही आहे का हा प्रश्न इथे या माध्यमातून आम्ही उपस्थित करू शकतो. आणि आमची मागणी आहे, साधी मागणी आहे त्या गावकऱ्यांची की आम्हाला गावासाठी रस्ता द्या, पिण्याच्या पाण्यासाठी दोन वर्षाआधी जलजीवन मिशन अंतर्गत अंतर्गत दोन वर्षाआधी तिथं टाकी बांधली. हा एका तालुक्याचा विषय नाही, संपूर्ण तालुक्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जे काही कामं झाले ते अपूर्ण आहेत. एकाही गावाच्या गावासाठी जलजीवन मिशनची जी काही टाकी उपलब्ध झाली आहे त्याच्यामधून पाणी अजून एकाही गावाला गेली नाही, एकाही गावाला गेलं नाही. आणि कुशाल त्या पद्धतीने त्या बीडीओने, तिथल्या ग्रामसेवकाने या जलजीवन मिशनचे सर्व पैसे खाल्ले आहे, हा आमचा आरोप आहे. या निमित्ताने या मोर्चाची, या ग्रामवासियांची आमची मागणी आहे की ग्रामवासी हेटी या गावाला मांडवा ते हेटीपर्यंत तात्काळ रस्ता उपलब्ध करून द्या, तो करून देण्यात यावा. त्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जी काही पाण्याची टाकी बांधलेली आहे ती पाण्याच्या टाकीमधून या गावाला पाणी पुरवठा तात्काळ करण्यात यावा. जर पाणी देण्यास कोणी तयार नसेल, आम्हाला असं कळलं की ते विहीर कोणाच्या तरी शेतामध्ये बांधकाम करण्यात आली आहे. इच्छा बीडीओला आणि इच्छा या गावच्या जो कोणी ग्रामसेवक आहे त्याचा त्याला आम्हाला प्रश्न आहे, ज्या दिवशी तुम्ही त्या शेतामध्ये विहीर बांधली तर ती जो आज शेतकरी म्हणत आहे की ही विहीर माझ्या मालकीची आहे, एकतर त्या शेतकऱ्याने ग्रामसेवकाने पैसे दिले विहीर बांधासाठी, माझ्या वावरात बांधून दे, नाही तर ग्रामसेवकानं ते पैसे खाल्ले, आमचा आरोप आहे. तात्काळ या ग्राम हेटीमध्ये जे बांधण्यात आलेली जलजीवन मिशन अंतर्गत जी टाकी आहे याची चौकशी झाली पाहिजे. त्या चौकशीच्या अंतर्गत इथल्या सर्व ग्रामपंचायतमध्ये झालेला गैरव्यवहार हा इथल्या समक्ष येईल. त्या एक व्यक्ती आमरण उपोषण करताय, त्याच्या जीवित्वाची हानी कधी होऊ शकते. दुसरी महत्वाची गोष्ट, त्याच्यासोबत सात महिला आमरण उपोषण करताय, ही लाज वाटली पाहिजे इथल्या पोलीस प्रशासनाला म्हणता येईल, इथल्या महसूल प्रशासना, इथल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला वेळ मिळत नाही आहे. दीडशे वर्ष झाल्याच्या नंतर जर तुम्ही रस्ता मागणी करत असलेलं उपोषण करत असेल, ही लाज आपल्या इथल्या संपूर्ण प्रशासनाला वाटली पाहिजे. आमची रास्त मागणी आहे, जर या मागण्या सव्वीस तारखेच्या आत तुम्ही जर पूर्ण केल्या नाही तर या ग्रामवासियासहित वंचित बहुजन आघाडी सुद्धा आमरण उपोषण करण्याचा पवित्रा या ग्रामवासियासोबत आमचा आहे आणि हे ठाम आहे. जर सव्वीस तारखेच्या आधी जर तुम्ही हे संपूर्ण काम, या रस्त्याचं काम, इथल्या त्या टाकीचं पाण्याचं काम जर केलं नाही तर सव्वीस तारखेच्या सव्वीस तारखेपर्यंत आम्ही सर्व आमरण उपोषण करू.